नमस्कार मंडळी, आता हिवाळ्यात भरपूर असा वाटाणा येतो बाजारात. तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी सोपी आणि झटपट टिफिन रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. ही आहे वाटाणा बटाट्याची अगदी सोपी भाजी. हो मंडळी, व्हिडिओ आवडल्यास जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालू शकता. भाजीत जितकं जास्त तेल असतं तितकी भाजी चविष्ट लागते. सोबतच ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, भरपूर असा कढीपत्ता घालायचा, अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग आणि भरपूर असा कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याने ह्या भाजीला खूप मस्त अशी चव येते. जर भाजीत कांदा भरपूर असेल तर भा भाजी अगदी अगदी चविष्ट होते. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी रंगाचा झाला की आपण यामध्ये ठेचलेला आलं लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. म्हणजेच जितकं आलं लसूण लागणार आहे त्यामध्ये एक ते दोन हिरवी मिरची घालून मगच ते ठेचायचं आहे. आता कांद्यासोबत आलं लसूणसुद्धा मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आता कांदा गुलाबी रंगाचा झाला की आपण ह्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून किंवा पेस्ट करून घालू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला पटेल ते तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आता कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण छानपैकी परतून घ्यायचं आहे, अगदी टोमॅटो मऊ होईपर्यंत. सो मंडळी, एक ते दोन मिनटात टोमॅटो पूर्णपणे मऊ होईल. तर आपण टोमॅटो झाकण ठेवून शिजवायचा आहे. त्या अगोदर ह्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार म्हणजेच भाजीचं चवीनुसार जे मीठ असतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून आपण हे टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे पूर्णपणे गीर होईपर्यंत. सो मंडळी, एक ते दोन मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर शिजवायचा आहे टोमॅटो. तर एक ते दोन मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा टोमॅटो मऊ झालेला आहे. हे पहा, मस्त असं तेल सुटलेलं आहे कांदा टोमॅटोला. सो मंडळी, तुम्ही ह्याच पद्धतीने समजू शकता की तेल सुटलं की कांदा टोमॅटो भाजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये काही थोडे मसाले घालणार आहोत, कारण ऑलरेडी आपण हळद घातलेली आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा गरम मसाला. गरम मसाला इथे स्किपही करू शकता, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले असतात. सो मंडळी, व्हिडिओ करायचा म्हणून मी घातलेला आहे, बाकी काही हरकत नाही. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले वाटाणा आणि बटाटा ह्यामध्ये घातलेला आहे आणि ह्या सर्व ग्रेव्हीसोबत वाटाणा बटाटा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. सो मंडळी, आपल्याला वाटाणा आणि बटाटा पन्नास टक्के असाच तेलात शिजवायचा आहे, अजिबात पाणी अगोदर न घालता.
आता हे मिक्स करून झालेलं आहे. झाकण ठेवून चार ते पाच मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा वाटाणा बटाटा तेलातच शिजवायचा आहे. सो मंडळी, पन्नास टक्के असाच वाटाणा बटाटा बटाटा शिजल्यानंतर आपण ह्यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे म्हणाल तर अर्धी वाटी, जास्त नाही. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर मिक्स करून आपण पुन्हा झाकण ठेवून छानपैकी वाटाणा बटाटा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. सो मंडळी, तुम्ही ह्याची रस्सा भाजीसुद्धा करू शकता. जर आता इथे तुम्हाला जर शेंगदाण्याचे कूट आवडत असेल तर ह्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. याने भाजी अशी मिळून येईल आणि लपथपसुद्धा होईल. आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर भाजी शिजू द्यायची आहे. आठ ते दहा मिनिटात मस्त अशी भाजी शिजून होईल. आठ ते दहा मिनिटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्तच अप्रतिम. सो मंडळी, तुम्ही बघू शकता भाजी शिजलेली आहे आणि पण पाणी अजून आहे भाजीत. सो मंडळी, आपल्याला हे पाणी पूर्णपणे आटवायचं आहे, झाकण न ठेवता आता हे पाणी आटवून घ्यायचं आहे. तर मंडळी, आत्ता आपली भाजी शिजून झालेली आहे, तयार आहे. आपली लपथप अशी वाटाणा बटाट्याची भाजी टिफिनसाठी तयार आहे. सो मंडळी, टिफिनसाठी न करता वरण भातासोबत तोंडी लावण्याकरिता सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता, काही हरकत नाही. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, एकदा नक्कीच ट्राय करा. नाही.